आपण भारतीय लोक मुळातच एकापेक्षा अधिक भाषा बोलत असतो. हिंदी ही एक भारतातली मोठ्या प्रमाणावर बोलली जाणारी भाषा आहे. सामान्यतः भारतीय माणूस ही आपली मातृभाषा हिंदी आणि इंग्रजी या भाषा बोलतो. भारतामध्ये इंग्रजी ही बिझनेस लँग्वेज आहे. अनेक वेळा आपल्याला भाषा शिकावी लागते. त्या भाषेबद्दलचं आपलं कौशल्य वाढवावं लागतं. कधीकधी तर ती इतक्या चांगल्या प्रकारे शिकावी लागते की आपल्याला त्या भाषेत अस्खलित बोलता आणि सराईतपणे लिहिताही यावं लागतं. भाषा शिकणं हे तसं कठीण काम आहे. पण आता सुदैवानं नवी भाषा किंवा द्वितीय भाषा सहज शिकण्यासाठी ॲप्स उपलब्ध आहेत. डुओ लिंगो नावाच्या ॲपबद्दल जाणून घेणार आहोत. डुओ लिंगोसारखी अनेक ॲप्स उपलब्ध आहेत. यासारखंच एक बुसू नावाचं ॲप देखील उपलब्ध आहे, जे तुम्ही नंतर तुमच्या मोकळ्या वेळात पाहू शकता. डुओ लिंगो याचा अर्थ दोन भाषा. चला डुओ लिंगो चालू करूया. डुओ लिंगो सुरू केल्यावर तुम्हाला तुमचा ईमेल ID वापरून रजिस्टर करावं लागेल. त्यामुळे तुमची होणारी प्रगती नोंदवली जाते. इथे असलेल्या अनेक भाषांमधून तुम्हाला हवी ती भाषा निवडता येते. आपण इंग्लिश ही भाषा निवडूया आणि हे इंग्लिश हिंदी बोलणाऱ्यांसाठी आहे. म्हणजेच इंग्लिश शिकण्यासाठी आपण वापरणार असणाऱ्या दोन भाषा आहेत, इंग्लिश आणि हिंदी. आपण आता इंग्लिशवर क्लिक करूया. यावर क्लिक केल्यानंतर ॲप्सच्या कमांडची भाषा हिंदीमध्ये बदलते. इंग्लिश शिकण्यासाठी दररोज किती मिनिटं द्यायची हे तुम्ही ठरवू शकता. यानुसार तुम्ही योग्य तो पर्याय निवडा. इथे तुम्हाला इंग्रजीबद्दल आधी काही माहिती आहे का की तुम्ही अगदी नव्यानं सुरुवात करणार आहात याबद्दल विचारलं जातं. तुम्ही यातला योग्य तो पर्याय निवडा. त्यानंतर लगेचच तुमच्या भाषा प्रशिक्षणाला सुरुवात होते. या आयकॉनवर क्लिक करून प्रशिक्षण सुरू करू.
Hello and bye.
आपल्याला इंग्रजी येत असल्यामुळे आपल्याला हॅलो आणि बाय याचा अर्थ माहिती आहे. त्यामुळे आपण इथे नमस्ते और अलविदा वर क्लिक करूया. आपलं उत्तर तपासण्यासाठी इथे क्लिक करूया. आपलं उत्तर बरोबर असल्यामुळे आपल्याला तसा प्रतिसाद मिळतो. आता आपण पुढे जाऊ शकतो.
The dog eats its dinner.
अशा प्रकारे छोट्या छोट्या कृती करून तुम्ही दररोज 5 मिनिटं इंग्रजी शिकू शकता आणि महिन्या दोन महिन्यातच तुम्ही या भाषेवर प्रभुत्वही मिळवू शकता.